नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र तेजस मानसीच्या माहेरी आलेला असतो आणि त्यानंतर मात्र तो त्याचा पहिला पगार तिच्या आईला देण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती घ्यायला नकार देते आणि तेजस ऐकत नाही. त्यामुळे आता शेवटी ती तिला स्वतःची शपथ देते आणि मग तेजसचा नाईलाज होतो. त्यानंतर मात्र आता मानसीची बहीण तिथे येते आणि आता त्यांच्या गप्पा सुरू असतात. तेवढ्यात मानसी म्हणते, मग काय आता पहिला पगार झाला आहे आणि बायकोचा वाढदिवस पण जवळ आला आहे, मग छान असं सरप्राईज वगैरे देणार असेल, काय देणार आहे माझ्या ताईला गिफ्ट, असं म्हणून त्यांची चर्चा सुरू असते. तेवढ्यातच आता तिथे मात्र लगेचच त्यांच्या लक्षात येतं की तेजसच्या लक्षातच नाहीये किंवा तेजसला माहितीच नाहीये. त्यामुळे आता लगेचच त्याची साली म्हणू लागते, काय म्हणजे हे तर नवलच झालं, तुम्हाला बायकोचा वाढदिवस पण माहीत नाही. तर आता तो विचारतो, जाऊ दे, पण मला सांग कधी आहे. तर तेव्हा ती सांगू लागते, बारा मार्चला आहे ताईचा वाढदिवस. त्यानंतर मात्र आता लगेचच तो म्हणतो, ठीक आहे, पण तुम्ही मला हे सांगितलं हे त्यांना कळू देऊ नका. त्यानंतर मात्र तेवढ्यात तिथे मानसी येते आणि मानसी तेजसला बघून अगदी आश्चर्यचकित होते, परंतु आता त्यांना एकमेकांशी बोलण्याची परवानगी नसते, त्यामुळे ते दोघं एकमेकांशी बोलत नाही. आणि आता तिच्या हातामध्ये हे मडके कसले आहे असं तिची आई विचारते, तेव्हा मात्र घरी आलेल्या त्या मोठ्या बाईंबद्दल ती सगळं काही सांगते आणि त्यांच्या व्रताबद्दल पण सांगते. दुसरीकडे मात्र आता दोघेही जण घराकडे निघतात आणि तेव्हा मात्र जेव्हा तेजस गाडी स्टार्ट करतो त्यानंतर मात्र आता त्याच्या खांद्यावर हात ठेवून मानसी गाडीवर बसणार असते, तर लगेचच तेजस आपला खांदा पुढे करतो आणि देवाचं नाव घेतो असा इशारा करतो. त्यामुळे आता मानसी हसू लागते आणि मानसीसुद्धा त्याला हात न लावता गाडीवर बसते आणि त्यानंतर तीही हसते आणि पुन्हा देवाला नमस्कार करते. त्यामुळे दोघेही हसतात आणि आता मात्र लगेचच दोघेही जण घराकडे निघतात. दुसरीकडे मात्र आता इकडे सूरजच्या बायकोला सूरज मोठ्या जखमी अवस्थेमध्ये सापडतो, त्यामुळे आता ती त्याला घरी घेऊन येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दादा तुला काय झालं हे सगळं विचारू लागते. तेव्हा आता लगेचच पुढे त्याची बायको म्हणते, काय होणार आहे, यांनी मानसीचा पुन्हा विश्वासघात केला आहे आणि आता दारू पिला होता आणि त्यामुळे त्याच्याकडे पैसे नसणार म्हणून ती लोकं त्याला मारत होते. आणि हे ऐकून मात्र आता मानसी, तेजस आणि सोबतच तात्यांना मोठा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.